नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय तिलापीया फिलेट्स फ्राय. लहान मुलांसाठी ही अत्यंत छान अशी रेसिपी आहे, कारण शक्यतो जर फिश बोनलेस असतील तर लहान मुलांना खाण्यासाठी ते सोपे जातात आणि अशा पद्धतीने केल्यामुळे ते खूप छान देखील लागतात. करून पहा मैत्रिणींनो. आता इथे मी फिश फिलेट्स घेतलेले आहेत, ते आपल्याला कोणत्याही मॉलमध्ये किंवा ऑनलाईन देखील सहज मिळतात. आता हे फिलेट्स आपण छान आधी मॅरिनेट करून घेणार आहोत. हळद, मीठ आणि लिंबू आपण ॲड केलेलं आहे त्यामध्ये. इतर मसाले देखील तिखट आणि लाल तिखट आणि काश्मीरी रेड चिली पावडर असं देखील आपण हे दोन मसाले देखील ॲड करणार आहोत. मीठ ॲड केलं अजून थोडं. आता हे छान आपण फिशला लावून घेणार आहोत. लिंबू, ओरेगानो आणि चिली फ्लेक्स ॲड केलेले आहेत आपण. आणखी एक चमचा आपण हे दोन्ही ॲड करणार आहोत. नंतर आधी आपण कॉर्नफ्लॉवर ॲड केलेलं आहे, थोडंसं बेसन पीठ, काळी मिरी पावडर अर्धा चमचा आणि आता परतून आपल्याला तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तांदळाचं पीठ देखील मी एक चमचाच घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर. हे सगळं छान फिशना लावून घ्यायचं आहे, कारण तांदळाच्या पिठामुळे थोडा क्रिस्पीनेस येतो. आता हे आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल गरम करून घेतलं होतं, त्यात आपण ॲड केलेलं आहे हे. मध्यम आचेवर हे आपल्याला करून घ्यायचे आहेत, कारण हे खूप पटकन शिजतात बोनलेस असल्यामुळे, फार वेळ लागत नाही. पाहू शकता दुसरी बाजू देखील तयार झाली आहे. याचा रंग पाहू शकता छान, म्हणजे आपण याला रवा वगैरे काहीच लावलं नाही आहे, त्यामुळे मुलांना हे खाण्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. दुसरी बॅच देखील सोडली आहे.
हे देखील आता आपल्याला छान तशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. आपण सर्व तळून घेतलेत आणि आता आपण सर्व देखील केलेले आहेत. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.